नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे बोर्डची जी नोटिफिकेशन आलेले आहे किंवा अपडेट आलेले आहे त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, General Manager All Zonal Railway. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? Enhancement of the vacancies of ALP notified vide circular number 1/2024, additional demand received from the zonal railway. तर याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या रेल्वेच्या झोन आहेत त्याच्यामध्ये ॲडिशनल डिमांड जे आहेत त्या ALPच्या व्हॅकन्सीबद्दल आलेल्या आहेत, त्याच्याविषयी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? तर instruction were issue vide boards letters of even number dated 15/12/2023 आणि 2/1/2024, conveying approval board of the notification of 5696 vacancies of the ALP through circular number 1/2024 ALP. तर याच्यामध्ये ज्या व्हॅकन्सीज दिलेल्या होत्या या नोटिफिकेशननुसार, तर याच्यामध्ये चेंज करण्यात आलेलं आहे किंवा चेंज केलं जाऊ शकतं. तर on receipt of the additional demand ALP from the zonal railway, the issue has been examined and it has been decided with the approval competent authority to enhance ALP vacancy for zonal railway under as. तर याच्यामध्ये बघा, ज्या वेगवेगळ्या रेल्वेच्या झोन आहेत त्या झोनमध्ये व्हॅकन्सी किती निघालेल्या होत्या त्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार या ठिकाणी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या झोनचं या ठिकाणी नाव दिलेले आहेत आणि या झोनमध्ये प्रत्येक किती व्हॅकन्सी निघालेल्या होत्या याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर एकूण व्हॅकन्सीची संख्या ही 5696 इतकी निघालेली होती. परंतु काल परवा एक रेल्वेचा अपघात झालेला होता, तर त्या अपघातामुळे या ठिकाणी जे वेगवेगळे रेल्वेचे झोन आहेत त्या वेगवेगळ्या रेल्वेच्या झोनकडून ह्या ज्या ALPच्या व्हॅकन्सी आहेत त्या कमी आहेत आणि याच्या व्यतिरिक्त आणखी ALPच्या व्हॅकन्सी वाढवाव्यात अशी डिमांड ह्या झोनकडून देण्यात आली. तर याच्यामध्ये जे वेगवेगळे झोन आहेत त्याच्यामध्ये ज्या व्हॅकन्सी आहेत त्या किती वाढवायच्या, रिक्वायरमेंट किती आहे ALPची, तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर या एकूण व्हॅकन्सी या 5696वरून 18,799 इथपर्यंत वाढवाव्यात अशी डिमांड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जी ही व्हॅकन्सी आहे ती वाढून 5696 याच्यावरून वाढून 18,799 इतकी होऊ शकते. त्यामुळे थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी रेल्वेच्या वेगवेगळ्या पदांच्या व्हॅकन्सी निघणार आहेत. त्याच्यामध्ये ALPच्या सुद्धा व्हॅकन्सी ॲड होण्याची शक्यता आहे आणि या व्हॅकन्सी 18,799 इथपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर आपण रेल्वेचं प्रिपरेशन करत असाल, रेल्वेच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपण चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित पद्धतीने तयारी करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच अपडेट द्यायचं होतं. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.